नमस्कार शेतकरी मित्रांनो, यंदा पावसाळ्याच्या सुरुवातीलाच म्हणजे जून महिन्यामध्ये कसा होईल पावसाळा आणि कोणत्या महिन्यात पावसाचा खंड राहील आणि किती टक्के पाऊसमान राहील पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. तर हवामान खात्याने आज नवीन अंदाज सुधाराप्रमाणे केलेल्या अंदाजानुसार यंदा देशामध्ये 106% पाऊस पडण्याचा अंदाज असून जूनमध्ये पाऊसमान थोडे कमी राहणार असून जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस राहील अशी शक्यता वर्तवलेली आहे. तर दुष्काळाची शक्यता अवघा 2% असून बाकी सर्व जिल्ह्यामध्ये, सर्व राज्यामध्ये आणि सर्व विभागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस राहील. पण जूनमध्ये पाऊसमान कमी राहून जुलैच्या मध्यापासून ते पावसाळ्याचे प्रमाण वाढत जाऊन दिवाळीपर्यंत जोरदार ते अतिजोरदार, काही ठिकाणी अतिवृष्टी होईल असे पाऊसमान राहील अशी शक्यता भारतीय हवामान विभागाने आज वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.